सार्वजनिक मंडळं ही विद्यापीठं टिकवून ठेवायला पाहिजेत. लेखक योगेश गोखले. गेली 2 वर्ष करोनामुळे सार्वजनिक गणपती बसले नाहीत, त्यामुळं मन हळहळलं. सार्वजनिक गणपती म्हणजे कुठल्याही कोर्सशिवाय, अभ्यासक्रमाशिवाय, परीक्षेशिवाय वाट दाखवणारी, ज्ञान देणारी विद्यापीठच. काहीही झालं तरी ती बंद व्हायला नकोत. इव्हेंट मॅनेजमेंट आणि स्पॉन्सरशिपच्या जमान्यात ही विद्यापीठं कालबाह्य होत आहेत, पण ती पुनःप्रस्थापित झालीच पाहिजेत. ज्यांनी वर्गणी म्हणून साधारणपणे घरटी 11 रुपये, आजूबाजूच्या दुकानदारांकडून 21 रुपये आणि 51 रुपये देणारे म्हणजे श्रीमंत, अशी वर्गणी गोळा केली आहे, त्यांना कळेल मी काय म्हणतोय ते. आमच्या मंडळानं आम्हाला काय काय शिकवलं. Civil engineering, mechanical engineering, electronics, marketing, commerce, economics, agriculture, गायन, वादन, निवेदन, नाटक, मिमिक्री, कार्यानुभव, चित्रकला हे सगळं शिकवलंच, पण रोजच्या जीवनासाठी लागणारी कितीतरी लाईफ स्किल्स तीही आम्हाला शिकवली. आणि तीही अगदी न कळत, कुठलीही परीक्षा न घेता. आज नवीन शिक्षण धोरण म्हणून ज्याची चर्चा आहे ते गणपती मंडळाने कधीच अवलंबलेलं होतं, नव्हे यशस्वी करूनही दाखवलं होतं. संध्याकाळी मनापासून मांडव घालणारा रात्री त्याच तन्मयतेनं नाटकाच्या प्रॅक्टिसमध्ये गुंग असायचा. तू मांडव घालण्यात एक्सपर्ट आहेस, मग नाटकात काय काम तुझं, असं कुणीही विचारलं नाही त्याला. आरास बनवताना इलेक्ट्रिकल मोटरशी खेळण्यात गुंतलेले हात थोड्या वेळानं ताशा वाजवण्यात गुंतलेले असायचे आणि तोच संगीत रजनीत किशोर कुमारच्या गाण्यावर टाळ्या घेत असायचा. सत्यनारायणाच्या दिवशी सुंदर रांगोळी रेखाटणारी ती दुसऱ्या दिवशी तेवढंच छान निवेदन करताना दिसायची. विसर्जनाच्या आदल्या दिवशी डिस्कोवर बेभान थिरकणारी पावलं दुसऱ्या दिवशी विसर्जन मिरवणुकीत बंदोबस्तात आणि ट्रॅफिक कंट्रोल करताना दिसायची. इतकं सर्वसमावेशक, सहज सुलभ शिकवणारी सर्वमान्य विद्यापीठं गणपती मंडळाशिवाय दुसरीकडं कुठंच सापडणार नाहीत. मंडळात 2-4 वर्ष काम केलेल्या सर्व कार्यकर्त्यांना कायद्यानं MBAची डिग्री कंपल्सरी द्यायला पाहिजे. अहो, साधं एक भाषण ठेवायचं म्हणजे किती गोष्टी असतात बघा. आधी विषय ठरवणं, मग वक्ते शोधणं, ते सुद्धा असे की बजेटमध्ये बसले पाहिजेत, आपल्या वेळेला उपलब्ध पाहिजेत. वर ऐनवेळी ते नाही आले तर नेहमीचेच कुणीतरी हक्काचे काका मामा यांना पण फिक्स करून ठेवायचं. अवघड असतं ते. विचार करा ना की कुणाला तरी सांगायचं आहे की ते नाही आले तर तुम्ही वर का.
अहो, भाषणाच्या दिवशी वक्त्यांना आणायला कोण जाणार, त्यांचा चहा कोणाकडं, त्यांची ओळख कोण करून देणार, टेबल कोणाचं, टेबल क्लॉथ कोणाचा, तांब्याभांडं कोण आणणार, आभार प्रदर्शन, वक्त्यांना पाकिट कोण देणार, माईक, स्पीकर टेस्टिंग, फोटो कोण काढणार, वर आपला झब्बा आठवणीने धुवून इस्त्री करून तयार ठेवायचा. या सगळ्या गडबडीत बऱ्याच वेळा कोणाला तरी इम्प्रेसही करायचं असायचं. परत कार्यक्रम झाल्यावर टेबल क्लॉथ, तांब्या भांडं ज्याचं त्याला परत पाहिजे, नाहीतर रात्री चाळीवर उद्धार, इम्प्रेशनची वाट. इतकं मल्टीटास्किंग हा शब्दही खरं तर नंतरच कळतो. शिकवतात का कुठल्या अभ्यासक्रमात सांगा? मग नको का MBAची डिग्री द्यायला? असो, कितीतरी जण आज उच्चपदस्थ अधिकारी आहेत आणि या विषयावर बोलल्यावर सगळेच नॉस्टॅल्जिक झाले आणि लक्षात आलं की आपल्या यशस्वी होण्यामध्ये गणपती मंडळाचा किती मोठा हातभार आहे. नव्हे, बाळाचे पाय मंडपातच दिसले होते असंही लक्षात आलं. इव्हेंट मॅनेजमेंट आणि स्पॉन्सरशिपच्या जमान्यामध्ये या सगळ्याच आउटसोर्सिंग व्हायला नको. यशस्वी घडवणारी, लाईफ स्किल शिकवणारी ही सार्वजनिक मंडळ नामक विद्यापीठं पुनःप्रस्थापित व्हावीत या अपेक्षेसह गणपती बाप्पा मोरया. सार्वजनिक मंडळ या लेखाचे लेखक Yogesh Gokhale. Mobile number 9881902252. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.